तर जास्तीत जास्त तरुणांनी सकाळी इथे येऊन पोलीस भरतीची तयारी करावी. त्याचबरोबर
पोलीस लोकांच्या पाठीमागे बरेचसं पब्लिकचा ताणतणाव असतो, त्याच्यातून सुद्धा त्यांनी एवढं केलं आहे, झाडं लावणं, त्याला पाणी घालणं, जोपासणं, अतिशय म्हणजे छंदानं हिररीनं केलेलं काम आहे.
केलेली आहे.
अच्छा, आता उन्हाळा आहे आता.
उन्हाळा आहे, पण ह्या ठिकाणी सरांनी पण.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता तुम्ही फक्त झाड बघताय, पण झाडाच्या पाठीमागं मी उभा आहे. मी असा एक वेगळा विषय दाखवणार आहे आज, की आपल्या उस्मानाबादचे जे पोलीस अधीक्षक आहेत ना अतुल कुलकर्णी, यांच्या संकल्पनेनं उस्मानाबादचे जेवढे पोलीस स्टेशन आहेत जिल्ह्यातले, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातले, ते पोलीस ठाणे एवढे असे सुंदर झालेले आहेत. सर्व झाडी आहे पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये. आणि मी आता ज्या ठिकाणी उभा आहे ते उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं ढोकी गाव आहे. आणि या ढोकी इथलं जे पोलीस स्टेशन आहे खूप भारी आहे. आता मी ज्यावेळेस सुरुवात केली बोलायला ते तुम्ही झाड पाहिलं, असेच सर्व या पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये झाडं आहेत. नेमकं कसे आहेत याचा एक व्हिडिओसुद्धा आहे आमच्याकडं. मात्र इथं आपण काही प्रतिक्रिया घेणार आहेत. नेमकं इथं जे तक्रार देणारे जे तक्रार असतात त्यांची तक्रार घेतली जाते का, त्यांचं काय मत आहे. हिरवं आणि रम्य असं वातावरण असलेलं हे उस्मानाबाद जिल्ह्यातलं एकमेव पोलीस स्टेशन आहे ते ढोकी पोलीस स्टेशन आणि याचा परिसर याबाबत आपण माहिती घेऊया. आपल्यासोबत आता ढोकी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी जे आहेत संतोष तिगोटे असं त्यांचं नाव आहे. सुरुवातीला आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया, त्याच्यानंतर परिसर कसा आहे, इथले कर्मचारी काय म्हणतात आणि नागरिक काय म्हणतात, प्रतिक्रिया जाणून घेऊया. पाहूया. अतिशय सुंदर असं उस्मानाबादचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये उन्हाळा सुरू असताना सुद्धा हे जे पोलीस स्टेशन आहेत हे अतिशय नयनरम्य म्हणजे झाडी असलेलं पोलीस स्टेशन ढोकी गावातलं. बघा, जिल्ह्यामध्ये पोलीस ठाण्यामध्ये वृक्ष लागवड केली जाते. आपले उस्मानाबादचे जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांची संकल्पना आहे की जिल्ह्यामध्ये वृक्ष लागवड खूप मोठ्या प्रमाणात केली आहे त्यांनी. आणि ढोकीच्या पोलीस ठाण्यामध्ये आहे आपण. नेमकं इथं इथले जे प्रभारी अधिकारी आहेत, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष तिगोटे आपल्यासोबत आहेत. इथं आता त्यांच्या पाठीमागं सुद्धा इथं असं गोल राऊंड केलेलं आहे आणि दगडगोटे टाकून इथं स्वच्छ असं परिसर करून इथं झाडाची लागवड केली आहे. सुंदर दिसतंय, भारी, अतिशय त्याच ठिकाणी उभं आहेत. काय सांगाल साहेब, तुमचं काय ना पूर्ण?
मी संतोष तिगोटे, प्रभारी अधिकारी, पोलीस स्टेशन ढोकी.
बरं. आपण जे ठिकाण उभारलेलं आहे हे गार्डनमध्ये आता गार्डन केलेलं आहे. इथं परिसरात खूप स्वच्छता आणि इथं झाडाची पण खूप मोठ्या प्रमाणात लागवड केलेली आहे. आता उन्हाळा सुरू आहे, हे कसं नियोजन कसं केलं नेमकं, काय संकल्पना कोणाची आहे, हे कसं?
ॲक्च्युली ढोकी पोलीस स्टेशनमध्ये आपण ज्या ठिकाणी थांबलो आहेत हे आमचं स्टोन गार्डन आहे. खूप छान प्रकारे आम्ही स्टोन गार्डन तयार केलेलं आहे या ठिकाणी. नदीतून गोटे आणून तसेच शोचे जे विविध प्रकारचे विविध प्रजातीचे झाडं आहेत ते झाडांची लागवड करून ही स्टोन गार्डन तयार केलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये सर्व प्रकारचे झाडं तुम्हाला दिसतील.
यामध्ये काही सावलीचे झाडं आहेत, काही शोचे झाडं आहेत आणि पूर्ण निसर्गरम्य असं ढोकी पोलीस स्टेशनचं वातावरण या ठिकाणी आहे. चांगली रंगरंगोटी केलेली आहे आणि खूप प्रसन्न वातावरण या ठिकाणी तुम्हाला दिसायला मिळेल.
अच्छा, कशाची झाडं आहेत बरं इथं नेमकं? किती झाडं आहेत अंदाजे काय?
अंदाजे 200 ते 300 झाडं आपण या ठिकाणी लावलेले आहेत.
कशाची झाडं आहेत नेमकं, कशा कशाची आहेत त्याच्यामध्ये?
या ठिकाणी सर्वच झाडे आहेत. फळांचे झाडं आहेत, फुलांचे झाडं आहेत, चिकू आहे, आंबा आहे, वड आहे, चिंच आहे आणि सर्व प्रकारच्या प्रजाती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील.
एखादा तक्रारदार जर आला तर त्याला झाडाचं कसं म्हणजे कसं करता तुम्ही?
कसं असते, पोलीस स्टेशनला येणारा प्रत्येक व्यक्ती हा त्याची कुठली तरी समस्या घेऊन आलेला असतो, त्याला कुठल्या तरी त्याची कुठली तरी तक्रार असते आणि दुःख घेऊन तो पोलीस स्टेशनला येतो. पण ह्या ठिकाणी आल्यानंतर त्याला जेव्हा पोलीस स्टेशनचं असं वातावरण पाहायला मिळतं, एकदम थंड वातावरण आहे, चिंचेचं मोठं झाड आहे इथे, तो आल्यानंतर तिथे बसतो, स्वागत कक्ष आहे आमच्याकडे आणि असं प्रसन्न वातावरण पाहूनच त्याचा मनातलं जे दुःख आहे ते बऱ्यापैकी इथं कमी होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही बसून त्याची विचारपूस करून त्याची जेव्हा तक्रार घेतो आणि तक्रार घेऊन त्याच्या जेव्हा समाधान होऊन तो पोलीस ठाण्यातून निघून जातो तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहून आम्हालासुद्धा खूप आनंद होतो.
अच्छा, ही संकल्पना कोणाची आहे?
ही सर्व संकल्पना या पाठीमागचं सर्व जे मेन माणूस आहे तर आमच्या जिल्ह्याचे, आमच्या धाराशिव जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक श्री माननीय अतुल कुलकर्णी सर आहेत, यांना झाडं लावण्याचा खूपच मोठा छंद आहे. संपूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये त्यांनी लाखोंच्या वर झाडं लावलेली आहेत. विविध प्रोग्राम, विविध कार्यक्रम घेऊन त्यांनी अनेक ठिकाणी झाडे लावायचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्यांच्याच संकल्पनेतून, त्यांच्याच प्रेरणेतून आम्ही ढोकी पोलीस स्टेशन येथे सुद्धा अनेक प्रकारची झाडे लावून परिसर सुशोभित केलेला आहे.
अच्छा, आणखीन काय पोलीस स्टेशनमध्ये काय परिसरामध्ये रॅक वगैरे काय केलं असं मागं?
परिसरामध्ये बसायची व्यवस्था केली आहे, तक्रारदारासाठी पिण्याचे पाणी आहे, त्याच्यानंतर स्वागत कक्ष केलेला आहे, स्वागत रजिस्टर आहे, चिंचेच्या झाडाखाली मोठा वट आहे जेणेकरून तक्रारदार त्यासोबत अजून कोणी नातेवाईक आले, पब्लिक आले तर ते तिथे बसून आराम करू शकतात.
अच्छा, एक पोलीस म्हणून तुम्ही हे एवढं काम करताय, तुमच्या मागं ताणतणाव असतो, ते सोडून सुद्धा तुम्ही इथं काम करताय, म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त तुमचं पण मन असं रमतं याच्यामध्ये. नागरिकांना काय संदेश असेल बरं?
नागरिकांसाठी माझा इतकाच संदेश आहे की निसर्गाच्या वातावरणात जेवढं मन प्रसन्न आणि शांत असतं. आता आमच्या रोजच्या दगदगीच्या जीवनातून सुद्धा आमच्यावर खूप स्ट्रेस असतो, पण जेव्हा आम्ही असं वातावरणात काम करतो तर प्रसन्न वाटतात, कुठलाही थकवा येत नाही किंवा मनावर असं कुठलंही दडपण आम्हाला जाणवत नाही. आणि त्याचबरोबर दुसरी एक व्यवस्था आम्ही पोलीस स्टेशनच्या आवारात केलेली आहे.
की इथे ट्रॅक तयार केलेला आहे आम्ही. जे काही ढोकी आणि ढोकी परिसरातील तरुण होतकरू विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर जे पारधी समाजातील शिक्षण घेतलेले होतकरू तरुण आहेत, त्यांच्यासाठी आता येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये जर तुम्हाला ग्राउंड करायची इच्छा असेल, रनिंग करायचा ट्रॅक आम्ही इथे तयार केलेला आहे. तर माझं सर्व तरुण होतकरू विद्यार्थ्यांना एवढंच आव्हान आहे की त्यांनी सकाळी इथे यावं. आमचा एक पोलीस अधिकारी कर्मचारी त्यांना प्रशिक्षणासाठी सुद्धा आम्ही उपलब्ध करून देणार आहे आणि पोलीस भरतीचं जे मैदानी चाचणी असते त्या मैदानी चाचणीची पूर्ण तयारी इथं करून घेण्याचा माझा निश्चय आहे. आणि जर तरुणांनी आम्हाला आले आणि तर आम्ही त्यांना नक्कीच या संधीचं त्यांना आम्ही उपलब्ध करून देणार आहे.
काय संदेश काय तुमचा?
तर जास्तीत जास्त तरुणांनी सकाळी इथे येऊन पोलीस भरतीची तयारी करावी. त्याचबरोबर गावासाठी आणि गावातल्या गावकऱ्यांसाठी माझा याकडेच संदेश आहे की त्यांनी प्रत्येकाने आपापल्या परिसरात आणि जिथे काही मोकळी जागा दिसेल त्या ठिकाणी वृक्ष लावावे आणि वृक्ष लावून त्यांचं चांगलं संगोपन करून त्यांना मोठं करावे, हीच माझ्या सर्वांना विनंती आहे.
अच्छा, बघा, अतिशय चांगला संदेश आहे. पोलिसाच्या मागं खूप ताणतणाव असतो, तक्रारी असतात, त्याला बगल देत आता पोलीस स्टेशनचा परिसर जो असतो तो परिसर अतिशय स्वच्छ करून आणि तिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाडं लावलेली आहेत. अतिशय सुंदर परिसर केला आहे. तुम्हाला जर पोलीस स्टेशन बघायचं असेल तर ढोकीत या आणि पोलीस स्टेशन बघा. आणखीन इथं काही नागरिक आहेत, काय म्हणतात बघूया आणि त्याच्यानंतर कर्मचारी पण आलेले आहेत, त्यांची आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव बाळू साधोगिरी, गाव कोंड, तालुका उस्मानाबाद.
बरं. बरं.
मी आज या ठिकाणी ढोकी पोलीस स्टेशनच्या ठिकाणी माझी मोटर चोरी गेली म्हणून तक्रार देण्यासाठी आलो होतो.
हां.
आल्यानंतर माझी तक्रार बी दाखल करून घेतली आणि या ठिकाणी अतिशय सुंदर असं परिसर नटवलेला दिसला. झाडं वगैरे, साहेब स्वतः पाणी दिलेले दिसले. अतिशय पोलीस स्टेशन असल्यासारखं सुद्धा मला वाटलेलं नाही. अतिशय म्हणजे व्यवस्था एकदम व्यवस्थितशीर वाटली आणि या ठिकाणी सगळं बघण्यासारखं केलेलं आहे. आणि काय नाही, भीतीचं ठिकाणच नाही, भीती वाटण्यासारखं राहिलंच नाही या पोलीस स्टेशनमध्ये.
भीती वगैरे काय वाटली नाही का पोलीस स्टेशनमध्ये?
सर्व म्हणजे निसर्गरम्य असं पोलीस स्टेशन मी आज या ठिकाणी बघतोय. मला बरेच दिवस झालते, पण मी आज इथे आल्यानंतर मला म्हणजे अतिशय मोठा बदल आहे.
पहिले तर आताच्यात काय फरक पडतो?
पहिलं असं नव्हतं, आता झाडंही ते लागून सगळं निसर्गरम्य वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि या ठिकाणचे साहेब स्वतः पाणी देत असलेले मी आज पहिल्यांदाच बघतोय. आणि झाडंही ती व्यवस्थितशीर सांभाळलेले आहेत.
कशाचे झाड आहे तिथं?
तिथं झाडं बरेचसे आहेत, आता मला सगळ्या झाडाची नावं घेता येणार नाही. पिंपरीचं आहे, काही फुलाचे आहेत, काही सावलीचे आहेत, काही म्हणजे शोचे आहेत, काही ऊनही लागलंच नाही, सगळे झाडंच आहेत, बसायला पद्धतशीर आहे आणि झाडाची व्यवस्था व्यवस्थितशीर आहे.
ऊन लागलं होतं त्यावेळेस, मग ऊन होतं का?
प्रत्येक माणसानं आयुष्यामध्ये अशी झाडं लावणं ही एक महत्त्वाकांक्षाच आहे आणि लावले पाहिजे.
पोलिसाची संकल्पना आहे, पोलिसांचं काम ही झाडाचं काम.
व अतिशय उत्कृष्ट वाटलं मला पोलिसांचं कामसुद्धा अतिशय उत्कृष्ट वाटलं, कारण घरीसुद्धा कोणी करत नाही असं म्हणजे ड्युटीच्या ठिकाणी त्यांनी केलं आहे आणि ते स्वतः पाणी देते हे मला आश्चर्य वाटलं.
पोलीस लोकांच्या पाठीमागे बरेचसं पब्लिकचा ताणतणाव असतो, त्याच्यातून सुद्धा त्यांनी एवढं केलं आहे, झाडं लावणं, त्याला पाणी घालणं, जोपासणं, अतिशय म्हणजे छंदानं हिररीनं केलेलं काम आहे आणि त्याचा मला मोठा आनंद झाला.
मी महिला पोलीस अंमलदार 857 मंगल.
काय नाव तुमचं? काय सांगाल, इथं पोलीस स्टेशनमध्ये एवढं झाडं बिडं एकदम भारी झालेलं, भारी वाटतं सगळं.
हां, भारी वाटते. आमच्या साहेबांनी झाडं वगैरे व्यवस्थितशीर लावलेले आहेत आणि
कोणत्या साहेबांनी?
जगदीश साहेबांनी आणि माननीय आपल्या SP साहेबांना पण झाडं खूप छान लावलेले आहेत. हे ढोकी पोलीस स्टेशनमध्ये तर लावलेतच, पण त्यांनी मुख्यालयाला पण भरपूर त्यांनी झाडे लावलेले आहेत आणि त्यांनी कृषी संदर्भात त्यांना भरपूर ज्ञान असल्यामुळे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने तिथे झाडाची व्यवस्था केलेली आहे.
अच्छा, आता उन्हाळा आहे आता.
आमच्या उन्हाळा आहे, पण ह्या ठिकाणी सरांनी पण झाडं लावा अशी मोहीम चालू केली होती. आमच्या अंमलदारांनी पण खूप झाडे लावलेले आहेत आणि आम्ही पण लावतो आणि सकाळी स्वतः सर पण झाडाला पाणी टाकतात.
कोणते सर?
ते गोटे साहेब, अगोदरचे पण साहेब टाकत होते, आमचे कर्मचारी पण पाणी टाकत होते अगोदर आणि आता पण टाकतात सर्व. पण हां, आता सगळं स्वच्छ केलेलं आहे.
आता तर एकदम स्वच्छ सगळं केलं आहे. तुमचा संदेश काय असेल बरं स्वच्छतेबाबत? एवढे झाडं लावलेत, नागरिकांना काय संदेश कराल?
एवढं सांगणं आहे की प्रत्येकाने एकतरी झाड लावलेलं असावं.
काय कारण आहे बरं झाडाचं?
म्हणजे कुठं आपण बाहेर पण गेलं, कुठं पण गेलं तरी उन्हाच्या घाईमुळे पुन्हा जास्त ऊन लागल्यामुळे आपण एखादं झाड शोधतो. कशासाठी? सावलीसाठी झाड शोधतो. पशु पक्षी असं आता जास्त उन्हामुळे ते मरण पावतात, तर आपण एखादं तरी झाड लावावं की त्यांना जीवनदान मिळालं पाहिजे.
बघा, हे ढोकीचं जे पोलीस स्टेशन आहे ना, या पोलीस स्टेशन परिसरामध्ये कशी झाडे लावलेली आहे, नेमकं इथले जे प्रभारी अधिकारी आहेत त्यांची काय प्रतिक्रिया आहे, कर्मचारी होत्या महिला त्यांची दाखवली, नागरिक पण इथं आले होते तक्रार द्यायला, त्यांची पण मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली. आणि तुम्हाला हा जो परिसर आहे ना, हा अतिशय सुंदर आहे, नयनरम्य आहे. आणि आता उन्हाळा सुरू असताना सुद्धा एवढं इथं सर्व झाडी जी आहे हे खूप अशी चांगली आहे आणि आता स्वच्छ परिसर केलेला आहे. मी तुम्हाला सर्व परिसराचा व्हिडिओ पण दाखवला आहे आणि इथले प्रभारी अधिकारी आहेत त्यांचं काय मत आहे, म्हणजे उस्मानाबादचे जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं पोलीस स्टेशनमध्ये काय काम चालतं आहे आणि कसं नेमकं परिसर जो आहे हा परिसरामध्ये पूर्ण वृक्ष लागवड केलेली आहे. इथं पूर्वी असं झाडाची लागवड जी आहे ते यापूर्वी जे प्रभारी अधिकारी होते त्यांनीसुद्धा केली आणि आता हे जे तिगोटे आहेत त्यांनी पण परिसरामध्ये लागवड केलेली आहे. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली. अतिशय सुंदर परिसर. इथं जर तक्रार द्यायला कोणाला रागाच्या भरामध्ये आणि परिसर जर पाहिला तर त्याचा रागसुद्धा कमी होतो आणि नक्की वृक्ष लागवड ही अतिशय चांगल्या प्रकारे या ठाण्यामध्ये केलेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की येऊन या ठिकाणी भेट देऊ शकता आणि हा जो परिसर आहे कसा आहे तुम्हीसुद्धा स्वतः एक झाड लावू शकता, लावायचं आहे. आणि एक झाड म्हणजे अतिशय महत्त्वाचं असतं. वृक्षतोड करू नये आणि वृक्ष लागवड करावी असा हा एक वेगळा संदेश या पोलीस ठाण्यामधून आपल्याला पाहायला मिळतो आहे. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, ढोकी, उस्मानाबाद, धाराशिव.